नमस्कार, आज मी बनवून दाखवणार आहे चमचमीत आणि भरपूर चविष्ट नाश्ता. हा असा नाश्ता आहे की याला तुम्ही नाश्त्यामध्येच नाही तर भाकरी चपातीचा कंटाळा आला असेल तेव्हा दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणात सुद्धा बनवू शकता. मग तुम्ही याला पराठा म्हणा किंवा धिरडं काहीही म्हणा, पण हे खायला खूपच भन्नाट लागतं. चला आजचा पौष्टिक नाश्ता बनवण्यासाठी मी एक मोठी वाटी तांदूळ घेऊन त्याला 2 तास आधी भिजवून ठेवलं होतं. तर इथं विशेष म्हणजे तुम्ही या नाश्त्यासाठी कोणत्याही प्रकारचे तांदूळ वापरू शकता. आणि हा तुम्हाला हा नाश्ता सकाळी बनवायचा असेल तर तुम्ही तांदूळ रात्रभर भिजवून ठेवलात तर मात्र हा नाश्ता अगदी 10 मिनिटात तयार होतो. या ठिकाणी मी तांदळातलं पाणी काढून याला वाटण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलं आहे. आता यात लागेल तसं पाणी घालून याला स्मूथ आणि पातळ वाटून घेऊ आणि लगेच एका भांड्यात काढून घेऊया. आता याला थोड्या वेळ बाजूला ठेवून फटाफट पुढची प्रोसेस करू. त्यासाठी एका पॅनमध्ये जवळपास 1 चमचा तेल टाकायचं आणि तेल चांगलं गरम झाल्यावर यात 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं व 2 लहान चमचे तीळ आणि 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. यानंतर 5 ते 6 रफली चिरलेली कढीपत्त्याची पानं टाकून मंद आचेवर याला काही सेकंद परतून घ्यायचं. आता यात टाकूया एक लहान बारीक चिरलेला कांदा. तर गॅसची फ्लेम मीडियम करून याला छान रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांद्याला हलकासा रंग आलाय. आता यात टाकायचं बारीक चिरलेली थोडी शिमला मिरची व बारीक चिरलेलं एक लहान टमाटर, तसेच थोडंसं किसलेलं गाजर टाकून सर्वांना अगदी थोड्या वेळ हे थोडे सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊन त्यांचं प्रमाणही कमी किंवा जास्त घेतलात तरी चालेल. पहा, आपल्या भाज्या थोड्याशा सॉफ्ट झाल्या आहेत. आता शेवटी यात कांद्याच्या पातीचा बारीक चिरलेला हिरवा भाग टाकून यालाही सर्व भाज्यांसोबत मंद गॅसवर काही सेकंद छान परतून घेऊया. आता याला काढून आपण जे तांदळाचं मिश्रण बनवलंय त्यात या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. अशा तेलात परतलेल्या भाज्यांमुळे आपल्या नाश्त्याची चव फारच वाढते. यानंतर यात टाकू चवीपुरतं मीठ, अर्धा लहान चमचा रेड चिली फ्लेक्स आणि थोडी कोथिंबीर टाकून याला व्यवस्थित मिसळून घेऊया. आपल्याला हे मिश्रण घट्ट नाही तर थोडंसं पातळसर बनवायचं आहे. तर लक्षात असू द्या, तुम्ही ज्या प्रमाणात तांदूळ घेतलेत त्याच्या 1.5 पट पाण्याचा वापर करायचा आणि पातळसर मिश्रण बनवायचं. मग तुम्हीही आवश्यकतेनुसार पाणी वापरून छान पातळसर मिश्रण बनवून घ्या. हे पहा, आपलं मिश्रण परफेक्ट बनलंय. आता याचा नाश्ता बनवण्यासाठी आधी तवा चांगला गरम करून त्याला तेल किंवा तूप असं काहीही न लावता फुलपात्राने किंवा पळीने मिश्रण तव्यावर पसरवून घ्यायचं.
हा इथं मिश्रण तव्याच्या आकारानुसार घेऊन त्याला शक्यतो पातळसर पसरवण्याचा प्रयत्न करा आणि यानंतर याच्या कडेने तेल किंवा तूप जे आवडेल ते सोडून मीडियम फ्लेमवर आधी याला अर्धा मिनिट झाकून भाजूया. हे पहा, असं काही सेकंद झाकून भाजल्यामुळे हे वरून पांढरट पडत नाहीत. आता याला न झाकता 1 मिनिट भाजून घेऊया. 1 मिनिटानंतर हे वरून पूर्ण सुकलं की दुसऱ्या बाजूनेही 1 मिनिट हलकं हलकं चमच्याने दाब देत भाजून घ्यायचं. हे पहा, दुसऱ्या बाजूने हे मस्त खमंग भाजलंय. आता आपला मस्त सॉफ्ट नाश्ता सर्व्ह करण्यासाठी एकदम रेडी आहे. तर चवीला अतिशय रुचकर असा हा नाश्ता तुम्ही घाई गडबडीच्या वेळी नाश्त्यामध्ये बनवा किंवा दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणात झटपट बनवून घरातल्यांना खाऊ घातलात ना, मग पहा प्रत्येकजण तुमचे कौतुक केल्याशिवाय राहणार नाही.